महापालिका प्रशासनाच्या चुकीमुळे Kolhapur शहराची हद्दवाढ झालेली नाही. त्यामुळे Kolhapur शहराच्या हद्दवाढीप्रश्नी सव्वीस जानेवारीला पालकमंत्र्यांसोबत सर्वपक्षीय बैठक घ्यावी, अन्यथा बेमुदत बंदसह तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा Kolhapur जिल्हा सर्वपक्षीय कृती समितीनं आज झालेल्या बैठकीत दिला. गेल्या त्रेपन्न वर्षात नागरिकांनी आग्रह केल्यावर महापालिका प्रशासनानं सहा वेळा शासनाला पत्र दिलंय, तरीही हद्दवाढ झालेली नाही. त्यामुळे शहराचा विकास रखडलाय असं कृती समितीच्या सदस्यांनी प्रशासनाला सांगितलं. Kolhapur शहराच्या हद्दवाढीप्रश्नी Kolhapur शहर आणि जिल्हा सर्वपक्षीय कृती समितीच्या शिष्टमंडळानं आज महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक घेतली. एकोणीसशे सेहेचाळीस सालापासून Kolhapur शहराची हद्द जैसे थे आहे. त्यासाठी स्वतःहून प्रशासनानं केव्हाही आणि काहीही प्रयत्न केलेले नाहीत. गेल्या त्रेपन्न वर्षात नागरिकांनी आग्रह केल्यावर सहा वेळा शासनाला पत्र दिलं, पण निर्णय झालेला नाही. हद्दवाढीसाठी शासनाकडे मागणी करण्यासाठी आंदोलकांनी प्रस्ताव दिला होता, पण या प्रस्तावाचा समावेश न करता प्रशासनानं स्वतःच पत्र दिलं. आता महापालिका निवडणूक होण्याची शक्यता आहे, त्यामुळे हद्दवाढीचा निर्णय बासनात गुंडाळला जाईल असं ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी सांगितलं. तर नवीन झालेल्या इचलकरंजी महापालिकेची हद्दवाढ होत आहे, पण Kolhapur महापालिकेची हद्दवाढ झाली नसल्यानं Kolhapur शहर मागं पडत चाललंय. आता जर हद्दवाढ झाली नाही तर महापालिका निवडणूक होता कामा नये, त्यासाठी Kolhapur बंदचा निर्णय घेऊ असा इशारा आर के पवार यांनी दिला. हद्दवाढ ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, त्यामुळे कोणाला विचारात घेणं गरजेचं नाही, प्रक्रिया सुरू केली पाहिजे असं किशोर घाटगे यांनी नमूद केलं. हद्दवाढीला विरोध करणाऱ्यांची समजूत काढण्याचं सांगितलं जातंय. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला जमत नसेल तर ते आम्ही बघून घेऊ असा इशारा बाबा पार्टे यांनी दिला. तर टोल हटाव आंदोलनाप्रमाणे हद्दवाढ होईपर्यंत आंदोलन करण्याचा इशारा भाजपचे महेश जाधव यांनी दिलाय. काही कार्यकर्त्यांनी तर प्रशासनाला जमत नसेल तर पुन्हा नगरपालिका करण्याचा प्रस्ताव महापालिकेनं शासनाकडे पाठवावा असं सांगितलं. बैठकीला चंद्रकांत सूर्यवंशी, राहुल चव्हाण, अशोक भंडारे, दिलीप देसाई यांच्यासह कृती समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते.